चंद्रपुरात काँग्रेसचा मोठा प्रयोग आहे. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसने सगळेच जुने चेहरे बदललेत. त्रेसष्ट जागांवर पहिल्यांदाच सुशिक्षित आणि युवा उमेदवारांना यावेळी संधी देण्यात आली आहे. नव्वद टक्के उमेदवार हे पदवीधर आहेत. घराणेशाही आणि रिपीट उमेदवारांची परंपरा काँग्रेस पक्षानं मोडीत काढली आहे. खासदार Pratibha Dhanorkar यांनी नव्या पिढीला वाव देण्यासाठी हे धाडसी पाऊल उचललंय.
राजकारणाची एक थोडी ओढ होतीच आणि माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे. राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी मी पहिलेपासून सोशली काम करतच होतो, पण पक्षाने यावर्षी मला महानगरपालिकेची तिकीट देऊन एक उमेदवारी दिल्यामुळे राजकारणात एक नवीन लोकांना, नवीन चेहऱ्यांना संधी दिल्यासारखा हा संदेश आहे. आणि याच्यात खास करून आम्ही स्वच्छ प्रतिमेचे जे educated लोक आहेत त्यांच्यावर खास करून सगळ्यांचा भर राहिलेला आहे.
आपण बघितलं असेल की बऱ्यापैकी जे जुने लोक आहेत तेच ते रिपीट झाले की प्रभागामध्ये एक निगेटिव्हिटी त्यांच्याबद्दल तयार होते आणि कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. नवीन जे आता यंग जनरेशनचे लोक जे काँग्रेसशी जुळत आहे, काँग्रेसच्या विचारधारणेशी जुळत आहे, त्यांना कुठेतरी काम करण्याचा स्कोप या महानगरपालिकेच्या निमित्ताने मिळाला पाहिजे. त्यामुळेच आम्ही जुने जे होते म्हणजे विद्यमानपैकी फक्त तीन चेहरे या ठिकाणी रिपीट केले आणि मॅक्झिमम सतराही प्रभागातले सगळे लोक नवीन दिले की जेणेकरून कुठेतरी पक्षाला एक बळकटी मिळावी.